ग्राम रोजगार हम सब, हम सब, आवाज दो, आवाज दो, आवाज दो, आवाज दो। ग्राम रोजगार सेवक संघटनेच्या, ओ ग्राम रोजगार सेवक संघटनेच्या, हम सब, हम सब।
मानधन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. मानधन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं.
ओ मानधन।
आज मी राजेंद्र जिचकार, ग्राम रोजगार सहाय्यक संघटनेचा राज्याचा महासचिव, या ठिकाणी 15 सप्टेंबरला संविधान चौकामध्ये ग्रामरोजगार सहाय्यकांचं राज्यव्यापी आंदोलन या ठिकाणी होत आहे. मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला विषय 3 ऑक्टोबर 2024च्या शासन परिपत्रकानुसार 8,000 रुपये एक रकमी फिक्स मानधन आणि 2,000 रुपये टीएडीए या रूपाने शासनाने निर्णय पारित केला. पण मागील 11 महिन्यापासून शासनाने तो आमच्या खात्यावरती दिलेला नाही. शासनाने आम्हाला त्या GR मध्ये सामूहिक गट विमा 50 लक्ष रुपयाचा आणि ग्रामरोजगार सहाय्यकांना ग्रामसभेतून काढता येऊ नये म्हणून स्थायी असा निर्णय घेतलेला आहे, पण त्याची अंमलबजावणी ते करत नाही आहे. मित्रांनो, आम्ही संपूर्ण राज्यामध्ये ग्रामरोजगार सहाय्यकाच्या कुटुंबाची दशा, दुर्दशा आणि जे उपासमारीचा प्रसंग या दळबदरी सरकारने आमच्यावर आणलेला आहे, त्या सरकारला मी सांगू इच्छितो की तुम्ही महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेचे काम तळागाळात पोहोचवणाऱ्या ग्रामरोजगार सेवकांना, सहाय्यकांना आणि मनरेगाचा मुख्य कणा असणाऱ्या या घटकाला उपेक्षित का ठेवलं? आणि म्हणून आज या हजारोच्या संख्येनं नागपूरमध्ये संविधान चौकात 34 जिल्ह्यातील ग्रामरोजगार सेवक हजर झालेले आहे. म्हणून या शासनाला आम्ही विनंती करतो की आपण विलंब न करता आमचा जो मानधन आहे ते आमच्या खात्यात टाका आणि आमच्या कुटुंबाला कुठेतरी अन्नापाण्याला लावा. आमचे जे हाक आहे ते तुम्ही ऐका आणि आमच्यावर आलेली दरिद्रता ते दूर करा. कारण आज आमची सहनशीलता संपलेली आहे. आज करतो, उद्या करतो, आज करतो, उद्या करतो. सगळ्या घटकाला पैसे वाटप केले, लाडक्या बहिणींना पैसे दिले, सगळ्या तुमच्या आशा वर्करला दिले, फक्त ग्राम रोजगार सेवक जो जलसंधारणाची, वृक्षसंवर्धनाची, कृषी संवर्धनाची आणि या महाराष्ट्राला समृद्ध करण्याची योजना राबवतो, महात्मा गांधी राष्ट्रीय हमी योजनेच्या माध्यमातून 264 विभागाची कामं अभिसरणाच्या माध्यमातून करतो, त्याच ग्रामरोजगार सहाय्यकाला या सरकारने वंचित ठेवलेला आहे. म्हणून आम्ही यावेळी आपण सर्वांना विनंती करतो, जर तुम्ही आमचं मानधन लगेच आमच्या खात्यात टाकलं नाही तर आम्ही जोपर्यंत मानधन मिळत नाही तोपर्यंत राज्यात एकही काम करणार नाही. आम्ही संपूर्ण राज्यव्यापी कामबंद आंदोलन कार्यक्रम आमचा राबवू.
आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो की शासनाने आता आमचा अंत पाहू नये आणि जे आज या काम बंदमुळे संपूर्ण राज्यात जे मजुरावरती उपासमारीचा प्रसंग आलाय, कारण मनरेगा हा कायदा मजुरांसाठी तयार केला, त्या मजुराला काम देण्याचं काम आम्ही ग्रामरोजगार सहाय्यक म्हणून करतो आणि तो मजूर आज उपासाने तडफडतोय, उपासमारीचा प्रसंग त्याच्यावर आला, त्याला सर्वस्वी महाराष्ट्र शासन जबाबदार आहे. याच्यावर तात्काळ त्यांनी निर्णय घ्यावा आणि आमचा मानधन आमच्या खात्यात टाकावा अशी मी त्यांना विनम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.
ग्राम रोजगार सेवक संघटना महाराष्ट्र राज्याचा मी राज्य कार्याध्यक्ष बाळासाहेब तायडे. मागील 17 वर्षापासून ग्राम रोजगार सेवक हा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केंद्र सरकारच्या आणि राज्य शासनाच्या ज्या विविध योजना आहे त्या शेवटच्या घटकापर्यंत इमानीद्वारे 17 वर्षापासून पोहोचवत आहे. 17 वर्षामध्ये अनेकदा मोर्चे, आंदोलने, उपोषणे झालीत, परंतु आम्हाला सरकारने, कोणत्याच सरकारने आम्हाला न्याय दिलेला नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या सरकारने 3 ऑक्टोबर 2024 ला जो शासन निर्णय काढला तेव्हा कुठेतरी ग्रामरोजगार सेवकांच्या फार मोठ्या आशा पल्लवित झाल्या की ज्या ग्रामरोजगार सेवक 17 वर्षापासून काम करतो आहे, परंतु त्याच्या वैयक्तिक खात्यावरती त्याचं कामाचं दाम किंवा मानधन हे त्याच्या खात्यावरती पडत नाहीये. म्हणून तो शासन निर्णय निघाला, त्याला 11 महिने झाले. आमची ज्या काही आशा होत्या, जो आनंद होता, तो आता तो आनंदाचा उत्साह कमी झालेला आहे. कारण 11 महिन्यापासून ग्रामरोजगार सेवकांना या ठिकाणी मानधन नाहीये. आम्ही वेळोवेळी संघटनेच्या माध्यमातून, आमचे संघटनेचे महासचिव असतील, अध्यक्ष असतील, सर्व राज्याचे राज्य पदाधिकारी असतील, जिल्हाध्यक्ष असतील, सर्वांनी लढा दिलेला आहे वेळोवेळी. 11 महिन्यापासून वाट पाहत परंतु झालं नाही. म्हणून शेवटच्या संघटनेने निर्णय असा घेतला की संपूर्ण जिल्ह्यांमध्ये काम बंद आंदोलन करायचं. काम बंद आंदोलन झाल्याच्या नंतर भीक माग आंदोलन आमच्या काही जिल्ह्यांमध्ये, भंडारा जिल्ह्यामध्ये झालं. त्यानंतर आज 15 सप्टेंबर 2025 ला आदरणीय आयुक्त नरेगा यांच्यावरती, यांच्या कार्यालयावरती आम्ही मोर्चा काढलेला आहे. इथे जर का शासनाने आमची दखल घेतली नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या वतीने आणि राज्य कार्यकारिणीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सेवक 28,500 हा मंत्रालयावरती भविष्यात तीव्र आंदोलन छेडू. म्हणून आजचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि गृहमंत्री भरत गोगावले शेठ यांना आमचे सर्व राज्य कार्यकारिणीच्या वतीने, संपूर्ण महाराष्ट्र ग्रामरोजगार सेवकांच्या वतीने विनंती आहे की आमचे जे हक्काचे मानधन आहे हे आमचे हक्काचे मानधन आमच्या वैयक्तिक खात्यावर पाहिजे. दुसरा मुद्दा असा की आम्ही ज्या मजुरांना आमच्या सहीने 312 रुपये मजुरी देतो, परंतु ते मजुरी त्यांच्या खात्यात, मजुरांच्या खात्यात मिळते, परंतु जो शासनाच्या दोन्ही केंद्र आणि राज्याच्या शासनाच्या ज्या योजना राबवतो आहे, शेतकऱ्यांसाठी असेल, सार्वजनिक स्वरूपाचे कामं असतील, निसर्ग समतोल राखण्यासाठी वृक्ष लागवड केली जाते, पण ह्या सर्व गोष्टी करत असताना जीवाचं रान करून वेळप्रसंगी ऑनलाईन हजेरी असल्या कारणामुळे आमच्या रोजगार बांधवांना विचू, कांटे, डोंगर दऱ्यामध्ये जावं लागतं. तिथे आम्हाला कोणत्याही प्रकारचं आमचं संरक्षण नाही. आम्ही आमच्या कुटुंबातील एकमेव कमावती व्यक्ती असल्यानंतर जेव्हा कुटुंबातील प्रमुख कमावती व्यक्ती जाते तेव्हा आमचं कुटुंब हे उघड्यावरती पडतं. याच्याकडे शासन अजिबात लक्ष देत नाही. आशा वर्कर असतील की विविध राज्य शासनाचे कर्मचारी असतील, निम सरकारी कर्मचारी असतील, या सर्वांना देताना कायद्यामध्ये सर्व तरतूद असते, परंतु एकमेव महाराष्ट्रातील ग्रामरोजगार सहाय्यक असा घटक आहे की त्याला देण्यासाठी सरकारच्या अधिनियमामध्ये आम्ही कुठेच बसत नाही. ते म्हणतात तुम्हाला द्यायला अडचण येतात, आम्हाला देण्यासाठीच काय अडचण येतात. जो 17 वर्षापासून ग्रामरोजगार सेवक विमानित बरं काम करतो आहे, त्याला ग्रामसभेतून काढण्याचे जे अधिकार त्या ठिकाणी प्रदान करण्यात आलेले आहे, ते ग्रामसभेचे अधिकार त्या ठिकाणी काढून येण्यात आहे. EPO TPO यांच्या धर्तीवर यांचा जो शासन निर्णय आहे त्यांना पदावरून कमी करण्याचा, तो त्याच धर्तीवरती आम्हाला सुधारित शासन निर्णय हा ग्रामरोजगार सेवकांना पाहिजे. तेव्हा आम्ही या ठिकाणी स्वस्त बसणार नाही, आता समजा स्वस्त बसणार नाही. भविष्यामध्ये जर का आजच्या मोर्चाची जर का शासन दखल नाही घेतली तर भविष्यात लवकरच संपूर्ण महाराष्ट्राचं काम बंद आंदोलनासह राज्यव्यापी आंदोलन त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. धन्यवाद.